या पटापट आणि रोज लाईव्हला येणार आहे आपण. थोडंसं माझं काहीतरी सेटअप चुकतंय वाटतंय मला, I think काहीतरी नजरचा हे होतोय मला प्रॉब्लेम काहीतरी. मी इकडं पाहतोय, कॅमेरा सेटिंग काहीतरी चुकते वाटतं. तर चला मग आपण डायरेक्ट आता मुद्द्यावर येऊया, कारण की आपल्याला स्टार्टिंगला थोडा वेळ जास्त लाईव्ह घेता जमणार नाही, कारण की आपला पूर्णपणे सेटअप झालेला नाही त्याच्यामुळे. तर पहिलं बोलायचं राधा, म्हणजे राधाचं बोलतोय, अनुश्रीचं पहिलं बोलायचं मित्रांनो सगळं काही, आणि नंतर बोलायचं मी नाही बोलले, मी असं नाही केले, तसं नाही केले, आणि सॉरी बोलायचं आणि सगळं मिटून टाकायचं. आणि ज्यावेळेस राधाला तेवढं जोरात बोलली होती त्यावेळेस तिला काहीच वाटलं नाही की मी एवढं जोरात बोलते, मी एवढं हे करते ते करते, काहीच नाही वाटलं. फक्त राधाला ज्यावेळेस जोरात बोलली त्यावेळेस तिला फक्त कॉन्ट्रोवर्सी करायची होती, म्हणून तिने आरबी सरांसोबत पण आणि राधासोबत पण भांडणं केले. आणि अनुश्रीला मित्रांनो रुचिता भडकवत आहे. अनुश्री एवढी भडकत नव्हती पहिलं, पण अनुश्रीला भडकवत आहे रुचिता. मला आता असं वाटतं की रुचिता थोडंसं जास्तच बोलायला लागली आजकाल, कारण की पहिल्यापेक्षा तर रुचिता थोडंसं मला जास्त बोलते असं वाटतंय. कारण की पहिलं ती ओरडायची, भांडणं करायची, पण शांत बसायची, पण आता दुसऱ्यांना पण भडकून देते की असं कर तसं कर आणि हे सगळ्या गोष्टी. आणि हे लोक ना मित्रांनो एवढं आरबी सर त्यांना समजून घेतात, एवढं सगळं करतात आणि तरीही त्यांना रडवतात, म्हणजे किती वेगळं वाटतं ना की एवढं आपण त्या लोकांना समजून घ्यायचं, एवढं सगळं करायचं त्यांच्यासाठी गोष्टी, आणि ते परत ते लोक त्याच व्यक्तीला रडवणार. हे कुठेतरी मला वाईट वाटतं की एवढा मोठा ऍक्टर आणि एवढा मोठा, म्हणजे ठीक आहे तो वयानं पण मोठा आणि ऍक्टर पण आहे आणि चांगला आहे, तरी त्याला रडवतात, म्हणजे हे कुठेतरी चुकीचं वाटतं मला. आणि कॉन्ट्रोवर्सी मेन म्हणजे रुचिताला करायची आहे. कॉन्ट्रोवर्सी झाली रुचिताची की त्यावेळेस तिला स्क्रीन टाइम भेटतो, आणि स्क्रीन टाइम भेटला की तिला असं वाटतं की मला स्क्रीन टाइम भेटावा, आणि स्क्रीन टाइम भेटल्यानंतर पब्लिकच्या मनामध्ये जाईल रुचिता. पण रुचिताचं असं नाही होणार, कारण की रुचिता एकमेकाला भडकवत आहे. आता अनुश्रीचाच मुद्दा बघितला तर आपण अनुश्रीला खूप म्हणजे खूप जास्त भडकवत आहे रुचिता. आणि मेन गोष्ट म्हणजे अनुश्री एवढी हार्ड नव्हती की डायरेक्टली असं बोलणारी नव्हती. एखाद्या व्यक्तीला रडवून जर तुम्हाला चांगलं वाटते तर बाहेरच्यांना तर चांगलं नाही वाटणार. तुम्ही एखाद्या व्यक्तीला रडवताय, एवढा मोठा स्टार आहे तो, त्याला रडवताय तुम्ही, बिचारा सगळ्यांना समजून सांगतोय तरी तुम्ही त्याला रडवताय, हे कुठेतरी चुकीचं वाटते. आणि हे आता जे दादाने बोलला आपला कुठल्या रोशन दादाने बोलला, इशू हा पण शब्द मराठीच आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा, इशू हा शब्द मराठी आहे का इंग्लिश आहे? जर इंग्लिश असेल तर इंग्लिश म्हणून सांगा आणि मराठी असेल तर मराठी म्हणून सांगा, कारण की प्रत्येक जण येते आणि दिव्याताईवर बोलते की तू इंग्लिश बोलते, तू इंग्लिश बोलते. हा थोडंफार इंग्लिश बोलते, पण बाकीचे पण बोलतात ना इंग्लिश. बघायला गेलं तर आपण सोनाली सगळ्यात जास्त बोलते, सोनाली आणि विशाल सगळ्यात जास्त इंग्लिश बोलतात, त्यांच्यावर का नाही स्टँड घेत? फक्त आणि फक्त दिव्या दिसते यांना, बाकी कोणच नाही दिसत. कारण दिव्या ही एकदम स्ट्रॉंग प्लेअर आहे. बाकी यांना बाकीचे सगळे लो क्वालिटीचे वाटतात आणि दिव्या ही फक्त एकटी स्ट्रॉंग प्लेअर आहे, त्याच्यामुळे हे लोक तिच्यावर अन्याय करतात एक प्रकारचा, मला असं वाटतं. कारण की तिच्यावरच स्टँड घेतात फक्त इंग्लिश बोलण्यावरून, बाकी कुणावरच घेत नाहीत. आता इथं टास्क होत आहे त्यावेळेसचा मुद्दा मला राकेश दादाचा बरोबर वाटला होता, कारण की अनुश्री थोडं ओव्हरच करते, त्याच्यामुळे तिच्यावर शेण पडलं ते ठीक होतं. आणि मित्रांनो, ह्या चौघीचा जे ग्रुप आहे, रुचिता, अनुश्री आणि कोण दिव्या आणि एक आहे ना कोणतरी, त्या तिघी चौघीचा राधा आहे, तिघी चौघीचा ग्रुप आहे ना, हे मिळून केलेला ग्रुप आहे. म्हणजे ग्रुप ऍक्च्युली त्यांचा ग्रुप झालेला नाहीये, ते ग्रुप बनवलेला आहे, त्या लोकांनी क्रिएट केला आहे की आम्ही नॉमिनेशन मध्ये आपण चौघी जर गेलो तर आपण ओरडायचं, भांडणं करायचं, हे सगळ्या गोष्टी करायच्या आणि पब्लिकला दाखवून द्यायचं की आम्ही गेम खेळतोय. हे फक्त या चौघीचा गेम आहे आणि बाकी काहीच नाही. त्यांचा ग्रुप कधीही फुटू शकतो, काहीच वेळ लागणार नाही, कारण त्यांचा ग्रुप हे बनलेला नाहीये, ते स्वतःहून क्रिएट केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, रुचिता आणि अनुश्री स्वतःहून कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायचं बघतायत, कारण की त्यांना कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केल्यानंतर स्क्रीन टाइम भेटतो, फक्त एवढंच कारण आहे त्यांचं. सोनाली बापरे बाप एवढी खतरनाक आहे ना, तिनं डायरेक्ट बिग बॉसला बोलली की बिग बॉस मी नाही करणार हे, शेणात बिनात नाही जाणार. मला असं वाटतं की सोनाली 1 ते 2 वीक, जास्तीत जास्त 2 वीक राहणार आणि ह्या शनिवारी भावच्या धक्क्यावर सोनालीची खरोखरच एक नंबर 2 बघायला मजा येणार आहे, कारण की सोनालीनं जे बोलले ना आज, ते भावच्या धक्क्यावर सोनालीना बरोबर भेटणार आहे प्रसाद. आणि रितेश भाऊ खरंच खतरनाक तिला प्रसाद देतील. दिव्याना ज्यावेळेस शेण टाकलं ना त्यांच्या अंगावर, त्याच्यानंतर मध्ये गेली आणि हे करणला वगैरे बोलत होते ना, काय खतरनाक बोलते राव, सरळ सरळ बोलते तुम्ही मला एक वेळेस कॅप्टन बनवा. हा, आणि खरंच आहे यार, एक वेळेस तिला कॅप्टन बनवून बघा ना, कारण की ती एवढे कामं करते, सगळं करते, तिला कॅप्टन बनवायला ह्यांना काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम एकच आहे की दिव्या एवढी स्ट्रॉंग प्लेअर तिथे कोणच नाहीये. आता करण बोलतोय मी माझे फॅन्स आहेत, मी फॅन्सला बघून घेईल, माझे फॅन्स मला वाचवतील, पण हे करणचा भ्रम आहे, एक बोलतात ना उघड उघड भ्रम आहे, करण हे वाचणार नाही. मला तर असं वाटते की करणचा पुढल्या वीकमध्ये कन्फर्म म्हणजे कन्फर्म करणचा पुढल्या वीकमध्ये गेम होणार आहे आणि हे बघायला विसरू नका, कारण की करणचा कन्फर्म गेम आहे. बघा, विशाल पण कॉन्ट्रोवर्सीमध्ये यायचा प्रयत्न करतो, पण विशाल वाचू शकतो, तो हिंदी असून वाचू शकतो. त्याचं कारण एक आहे की तो सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहतो आणि सगळं करतो. पण करण हे फक्त आणि फक्त त्याच्या फॅन्सवर, असं वाटते करणला की माझे 1 मिलियन किंवा 2 मिलियन फॅन्स आहेत ते मला वाचवतील, पण असा भ्रम नसतो भाऊ, फॅन्स देखील कंटाळतात. जर आपला प्लेअर जर खेळत नसेल तर फॅन्सला पण कंटाळा येतो की आमचा प्लेअर खेळत नाहीये, आम्ही त्याला का वोट करायचं. मित्रांनो, आता आता दिव्याला गेम पण समजायला लागले आणि राधा पाटील पण थोडीशी बोलत आहे. पण ह्या वीकमध्ये कोण जाईल वाटते तुम्हाला बाहेर? ह्या वीकमध्ये मला तर असं वाटतं रुचिता किंवा राधा पाटीलचा नंबर असेल आणि बहुतेक सोनाली पण असू शकते, कारण की सोनाली डायरेक्ट टास्कच्या ह्याच्यातच बोलते की मी हे नाही करणार, मी ते नाही करणार, मी असंच नाही करणार, मी तसंच नाही करणार. हे चुकीचं आहे सोनालीचं. बघूया ह्या वीकमध्ये कोण जाते आणि काय नाही ते. चला मग आपण उद्या भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.